बेडकाने छाती फुगवली तर बैल झाल्यासारखं वाटत असतं, रुपाली चाकणकरांचा अमोल कोल्हे यांना टोला. अंतर्गत तक्रार निवारण कमिटीवर आम्ही भर देतो. एकूण दोनशे त्र्याऐंशी आस्थापना असून सर्व ठिकाणी खाजगी दोन हजार पाचशे सहासष्ट खाजगी आस्थापना आहेत. यापैकी केवळ पाचशे सहासष्ट इतक्याच कमिट्या झाल्या आहेत. बालविवाह सहा होते, त्यापैकी चार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. लग्नासाठी मान्यता देताना मुलींच्या जन्माचा दाखला सक्तीचा. मिसिंग केसेस मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. पाच सात मार्च या दरम्यान सर्व राज्यात प्रत्येक जिल्ह्यात विभागाच्या वतीनं भेट दिली जाईल. लव जिहादची प्रकरणे आमच्यापर्यंत येत नाहीत, मात्र आमच्यापर्यंत अशी काही प्रकरणे आल्यास आम्ही नक्कीच काम करतो. निवडणुका आल्या की सर्वच पक्ष आपली उमेदवारी जाहीर करत असतात. आमचा पक्षही उमेदवारी जाहीर करेल, मात्र बारामतीतून सुनेत्रा पवार सर्वाधिक मतांनी निवडून येतील. बेडकाने छाती फुगवली तर बैल झाल्यासारखं वाटत असतं. अमोल कोल्हे यांना घरासमोरचा रस्ता नीट करता आला नाही. नाटकाच्या माध्यमातून ते मतदारसंघात फिरत आहेत.
बेडकाला छाती फुगवली की आपण बैल झाल्यासारखं वाटतो, तशातला प्रकार दिसतोय मला हा. उमेदवार मिळत नाही अशा पद्धतीने हास्यास्पद विधानं त्यांनी करू नये. इतक्या दिवस मतदारसंघामध्ये कधीही न फिरलेले अमोल कोल्हे आता त्यांच्या नाटकांच्या माध्यमातून लोकांशी संपर्क साधायचा प्रयत्न करतात. स्वतःच्या घरासमोरचा रस्ताही त्यांना पाच वर्षामध्ये करता आला नाही आणि तरी सुद्धा आपण मतदारसंघामध्ये आहोत आणि जिंकू इतका आत्मविश्वास येतो कुठून हा एक मला प्रश्नच पडतो. प्रत्येक घरामध्ये त्या त्या व्यक्तीला संधी मिळाली पाहिजे. लढवावी नाही लढवावी शेवटी कर्तृत्व असतं आणि आम्हाला खात्री आहे सुनेत्रा वहिनी हा सर्वाधिक जेवढ्या लोकसभा मतदारमध्ये आमचे उमेदवार राहतील त्या सगळ्या उमेदवारांमध्ये सुनेत्रा वहिनी पवार ह्या सर्वाधिक मतांनी निवडून येतील विकासाच्या जोरावर. प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करू देत ना, त्यावेळेस आपण मागणी करू. अरे
ठीक आहे, ओके.